नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Amogh Channel वर. दहा डिसेंबर बुधवार. सिंहराशीला आज आत्मविश्वास व अंतरंग जागृती. एक आठवण, एक शब्द तुमच्या मनाला आज प्रश्न विचारेल, मी खरोखर काय हवंय? उत्तर मिळालं की सिंहाची जिद्द जागेल. काम करिअरमध्ये नवीन चॅप्टर सुरू होण्याची शक्यता. Confidence हाय, रिझल्ट हाय. आर्थिक बाबतीत अवाजवी जोखीम टाळा, पण निर्णय पक्के ठेवा. अशाच भविष्य सूचना रोज सर्वात आधी मिळवण्यासाठी Subscribe करा AmoghChannel. Lucky Tip: तुमच्या मनाचं ऐका, तेच तुमचं राज्य. सिंहराशीसाठी आजचा दिवस आत्मविश्वासाचा मुकुट. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर.